घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या एकोणतीस सप्टेंबरच्या भागामध्ये ऐश्वर्या सांगत असते, डॅडा आहेत ते माझे, मी सोडवून आणले त्याला आणि काही झालं ना तरीसुद्धा ते माझ्याच बाजूने उभे राहणार. सयाजीराव चिडतात आणि त्यांच्या हातामध्ये असलेली ती बंदूक घेतात. बंदूक घेऊन ते आता सारंगला मारण्यासाठी निघालेले असतात. त्यावरती मग त्यांना थांबवत आता कावेरीबाई म्हणतात, काय करताय तुम्ही, डोक्यामध्ये राग घालून हे सगळं करू नका. यावरती मग आता ते सांगतात, नाही, मी त्या सारंगला आणि त्या रणदिव्यांना सोडणार नाहीये, माझ्या ऐशूला त्रास देणाऱ्या प्रत्येकाला धडा शिकवणार आहे. असं म्हणत नुकतेच जेलमधनं आलेले सयाजीराव आता बंदूक घेऊन सारंगला मारण्यासाठी निघतात. यावरती कावेरी म्हणते, काय करताय तुम्ही? त्यावरती मग आता ऐश्वर्या म्हणते, आता ह्या सगळ्या रणदिव्यांचा कर्दनकाळ सुरू झालेला आहे, एक एक करत सगळ्यांना आता असे करायचं आहे. म्हणून ते बंदूक घेऊन निघतात. कावेरीबाई थांबवतात पण ते काही थांबत नाहीत. त्यावरती ऐश्वर्या म्हणते, तू तर आता मध्ये पडूच नकोस. इकडे तोपर्यंत पोलिसांचा फोन येतो ऋषिकेश आणि आता इकडे स सौमित्राला. तोपर्यंत सौमित्र ऋषिकेशला सांगत असतो, दादा त्या दिवशी जे काही घडलं ना त्याच्याबद्दल खूप मोठा पुरावा सापडलाय. यावरती मग आता ऋषिकेश म्हणतो, काय पुरावा सापडलाय तुला? त्यावरती आता इकडे सौमित्र सांगायला लागतो, जानकी वहिनी म्हटली होती ना की त्या दिवशी श्रावणी सोमवार होता, मग जर का त्या दिवशी श्रावणी सोमवार होता तर आता आपल्याला एकच गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की महत्त्वाचा पुरावा आपल्याकडे काय आहे. त्यावरती ऋषिकेश म्हणतो, काय पुरावा आहे तू सांग तरी. त्यावरती मग आता सौमित्राला जो पुरावा सापडलेला असतो तो सौमित्र पुरावा आता इकडे ऋषिकेशला दाखवतो. ऋषिकेश ज्या वेळेला सौमित्रने शोधलेला पुरावा बघतो, त्या व्हिडिओमध्ये जे काही भेटलेलं असतं त्याच्यावरून आता इकडे जानकीला सोडवणं खूपच सोपं होणार किंवा हा पुरावा नक्कीच काम करू शकतो याची आता ऋषिकेशला सुद्धा खात्री पटते. तो पुरावा काय आहे हे मात्र आपल्याला दाखवलं जात नाही, पण आता ऋषिकेशने तो पुरावा पाहिल्यामुळे त्याला आता खूपच छान वाटलेलं असतं. बरं, हे सगळं चालू असताना पोलिसांचा कॉल येतो, हॅलो, तुमच्यासाठी एक महत्त्वाची बातमी आहे, तुम्ही आता जरा सावध राहा. यावरती मग आता सौमित्र म्हणाला, तो काय झालं? त्यावरती आता इकडे पोलीस सांगायला लागतात, ऐश्वर्यानी सयाजीरावांना, सयाजी विखे पाटील यांना आता बेलवरती सोडवलेलं आहे. असं म्हटल्यावरती मग आता ऋषिकेश म्हणतो, काय, सयाजीरावांची बेलवरती सुटका झाली? पण असं कसं झालं, सयाजीरावांना बेलवरती सोडवलं ऐश्वर्यानी? यावरती आता इकडे पोलीस सांगतात, हो त्यांची बेलवरती सुटका झालेली आहे आणि तुम्ही जरा जास्तच अलर्ट राहा, कारण सारंगला मारण्यासाठी ते काही करू शकतात, सारंगच्या जीवाला जरा जास्त धोका आहे. असं म्हटल्यावरती मग आता ऋषिकेशला धक्काच बसतो आणि ऋषिकेश म्हणतो, काय बोलताय तुम्ही? यावरती मग आता पोलीस म्हणतात, हो तुम्ही जरा जास्त हे राहा, कारण ना ते पो सारंगच्या मागावरती नक्कीच राहतील. असं म्हटल्यावरती मग फोन ठेवल्यावरती सौमित्र म्हणतो, काय झालं? त्यावरती ऋषिकेश म्हणतो, सयाजीरावांना ऐश्वर्याने बेलवरती सोडवले, आता नक्की तिच्या डोक्यामध्ये काय चाललंय हे तर आपल्याला काही कळणार नाहीये, पण पण या सगळ्यामध्ये ती काहीतरी चुकीचं करतेय हे मात्र खरं. असं म्हटल्यावर ती मग आता इकडे लगेचच सांगायला लागतो सौमित्र, नाही नाही, काही झालं तरी सुद्धा आपल्याला सारंगला प्रोटेक्ट केलं पाहिजे.
म्हणून आता इकडे सगळेजण सारंगला कुठे गेला हे पाहण्यासाठी जातात, पण तोपर्यंत सारंग आणि नाना हे दोघं जण आणि त्याच्यातच जानकी हे तिघं जण चाललेले असतात. त्यावेळेला गाडी बंद पडते. गाडी बंद पडल्यावरती मग आता गाडीचा टायर पंक्चर होला म्हणून सारंग खाली उतरतो काय झाले बघण्यासाठी. त्याच वेळेला सयाजीराव येतात आणि त्याच्या कानपटीवरती बंदूक ठेवतात आणि तुला आता सोडणार नाही असं म्हणतात. नाना आता खाली उतरतात आणि काय चाललंय तुझं? हा काय चाललंय? अरे तू जसा जेलमधून सुटलायस दुसरा गुन्हा करायला आलायस का? यावरती चिडलेले सयाजीराव सांगायला लागतात, कसं आहे ना, तुझ्या ह्या लेकानी माझ्या लेकीला फसवले, तिला आता सांगितलेलं आहे की तो मेलाय, तो मेलाय असं सांगून आता त्यांनी त्यांनी काय केलंय बघितलंस ना, आणि त्याचमुळे त्याचमुळे आता इकडे याला सोडणार नाहीये मी असं म्हटल्यावरती मग आता सयाजीरावांना सांगायला लागतात इकडे ऐश्वर्या, थांबा थांबा डॅडा, हे नको ते काहीतरी करू नका. यावरती मग आता सारंग म्हणायला लागतो, तुमच्या मुलीने जे काही केलं ना त्याच्यापुढे हे काय चाललंय तुमचं? यावरती सयाजीराव म्हणतात, माझ्या लेकीला तू काही बोलू नकोस, तुझी ना माझ्या लेकीला बोलण्याची लायकी सुद्धा नाहीये. कसं आहे ना, तुम्ही सगळ्यांनी मिळून माझ्या लेकीला फसवलं, तुम्ही सगळ्यांनी मिळून तिचा काटा काढलात, तिला घराबाहेर काढलीत. यावरती सारंग म्हणतो, आणि तुमच्या लेकीने जे केलं ते? तितक्यात जानकी तिकडे येते, जानकी येते आणि ती सांगते, सयाजी काका काय करताय? सयाजीराव म्हणतात, बाजूला हो, नाहीतर तुलाच संपवून टाकेन. यावरती जानकी म्हणते, संपवा मला, संपवा, माझ्या कुटुंबाच्यासाठी मी आता काही त्याग करायला तयार आहे. त्यावरती सयाजीराव म्हणतात, बाजूला हो, हकनाक बळी जाईन, थांब तुलाच मारतो. तितक्यात तिथे ऐश्वर्या येते आणि नाही डॅडा, हिला मारण्याची काही गरज नाहीये, कारण ही मेली ना तर हिला सहजासहजी मृत्यू मिळेल, हिला सहजासहजी मृत्यू मिळवून मी देणार नाहीये. काही झालं ना तरी सुद्धा सुद्धा हिला मी आता तिच्याच आईच्या खुनामध्ये अडकवणार आहे आणि तुरुंगामध्येच आता तिला मृत्यू देणार आहे. त्यामुळे तुम्ही या सगळ्यामध्ये स्वतःचे हात घाण करू नका. यावरती मग आता जानकी सांगायला लागते, हे बघ, माझी बाजू सत्याची आहे, काही झालं ना तरी सुद्धा तरी सुद्धा माझी बाजू सत्याची जिंकणार. यावरती ऐश्वर्या म्हणते, बघ ग, तुझ्याकडे कोणताही पुरावा नाहीये की तू तुझ्या आईचा खून केलेला नाहीयेस. तुझ्या आईच्या खुनाच्या खाली तुला आता आरोपाखाली तुला आता जेलमध्ये नाही पाठवलं तर नाव नाही सांगणार ऐश्वर्या. असं म्हणत ऐश्वर्याने आता इकडे खूप मोठा सगळ्यांच्या समोर इकडे खुलासा केलेला असतो आणि ती आता सांगत असते, काही झालं तरी सुद्धा तुला मी जेलमध्ये पाठव. यावरती जानकी म्हणते, तू कितीही काही करण्याचा प्रयत्न केलास ना तरी सुद्धा माझी बाजू सत्याची आहे आणि सत्याची बाजू जिंकणारच, काही ना काहीतरी मला नक्की पुरावा सापडणार, तू नको चिंता करू ऐश्वर्या. असं म्हणत आता इकडे जानकीने ऐश्वर्याला चांगलंच फटकारलेलं असतं आणि ती निघून जाते. पण हे सगळं घडल्यावरती आता इकडे जानकी आणि सौमित्र हे सगळेच जण चांगलेच घाबरलेले असतात. इकडे आता लताबाई जरा अस्वस्थ असतात आणि ती सांगत असतात, माया माया मला नाही वाटत की आपण इकडून बाहेर पडू, काय चाललंय, मला माझ्या मुलीचं तोंड तरी कधीतरी पाहायला मिळणार आहे का? असं म्हटल्यावर ती माया म्हणते, हे बघा तुम्ही आशा का हरताय, तुमची एक मुलगी तिकडे अडकलेली आहे तरी तुमची दुसरी मुलगी तुमच्या मदतीला देवाने पाठवले ना, ही तुमची दुसरी मुलगी काही झालं तरीसुद्धा तुम्हाला तुम्हाला कोणत्याही बाबतीत काही हे करू देणार नाहीये. मी तुमच्यासोबत कायम असणार आहे आणि तुमच्या दुसऱ्या मुलीला शोध घेण्यासाठी मी तुमची नक्कीच मदत करणार. यावरती मग आता ती सांगायला लागते, पण कसं काय करायचंय, आपण इथून बाहेर कसं पडायचंय असं म्हटल्यावरती मग आता माया सांगायला लागते, काही काळजी करू नका, काही झालं तरी सुद्धा आता इकडून बाहेर पडण्याचे काहीतरी मार्ग असेल ना, आणि मी तुम्हाला वचन देते की मी तुम्हाला इथून बाहेर काढून राहणार म्हणजे राहणारच. यावरती मग आता इकडे लता सांगते, मला कळत नाहीये की माझ्या जानकीचं आयुष्य पणाला लागले, तिला आता काही त्रास होत असेल तिकडे, तिच्या बाबतीत काय काय घडत असेल मला खरंच काही कळत नाहीये माया, मला खूपच टेन्शन आले. माया म्हणते, हे बघा आई, काळजीच करू नका तुम्ही, कारण ही तुमची एक मुलगी तुमची एक मुलगी जरी तुमच्याकडे नसली तरीसुद्धा तुमची दुसरी मुलगी तुम्हाला या सगळ्यामध्ये सुखरूप सुखरूप आता इकडे बाहेर काढेल, तुम्ही चिंता करू नका, मी तुम्हाला वचन देते, काही झालं तरीसुद्धा तरीसुद्धा मी तुम्हाला या सगळ्यातून नक्कीच बाहेर काढणार आहे असं म्हणत माया आता समजवते आणि तुमच्या मुलीकडे मी तुम्हाला नक्कीच घेऊन जाणार आणि ही मुलगी तुम्हाला वचन देते की ही आई आणि मुलीची भेट नक्की घडवून आणणार. त्यावरती मग आता लता म्हणते, खरंच ना माया? माया म्हणते, चिंता करू नका, देव सगळे दार जेव्हा बंद करतो ना तेव्हा कोणतं तरी दार आता आपल्यासाठी उघडं ठेवतं, तुम्ही चिंता करू नका, मी आहे ना असं म्हणत ती आता लताला बोलत असते. लता मात्र खूपच अस्वस्थ असते. लताला कळतच नसतं की आपल्यासोबत नक्की काय होतंय किंवा या सगळ्यामध्ये आता खरंच आपण इथून बाहेर पडणार आहोत का, जानकीला भेटणार आहोत का, कारण इतके प्रयत्न करून सुद्धा आपल्यासोबत काहीच नीट होत नाहीये. हे ज्या वेळेला तिला समजलेलं असतं त्यावेळेला ती आता म्हणजे पूर्णपणे हरलेली असते. पण आता माया तिला मोटिवेट करते आणि आपण तुमच्या मुलीला शोधूया असं वचन द्यायला लागते. या आशेवरती कुठेतरी आता इकडे लताला पॉझिटिव्ह वाटायला लागतं आणि ती आता एकदम हरलेली निराशेत असते. ती थोडीफार का होईना पण तिला आता आशा वाटायला लागते. इकडे तोपर्यंत ऋषिकेश चिडलेला असतो, काय त्या सयाजीरावांची इतकी मजल केली, त्यांनी आता सारंगला मारण्याचा प्रयत्न केला. नाही जानकी, आता आपण गप्प बसायचं नाहीये, काही झालं तरी सुद्धा सयाजीरावांच्या विरुद्ध आपण कंप्लेंट करूया. यावरती मग आता जानकी सांगते, नाही, असा आतताईपणा करून आपल्याला चालणार नाहीये, काही झालं तरी सुद्धा तरी सुद्धा आपल्याला या सगळ्यामध्ये आता जरा स्ट्रॉंग राहायला पाहिजे. त्यावरती सौमित्र म्हणतो, बरोबर आहे, मला काय वाटतं माहितीये का, असा आतताईपणा करून चालणार नाहीये आपण, असं ऋषिकेशला शांत करण्याचा प्रयत्न केला जातो. ऋषिकेश म्हणतो, कसा शांत होऊ मी, त्याची इतकी हिंमत झाली की आपल्याला आपल्याला या सगळ्यामध्ये आता त्यांनी सारंगला मारण्याची धमकी देतोय आणि आपण हातावरती हात ठेवून गप्प बसायचं नाही नाही. यावरती आता इकडे आणि सारंग सांगायला लागतो, मला काय वाटतं माहितीये का, जर का आपण हे सांगितलं की सयाजीरावांनी मला मारण्याचा प्रयत्न केला किंवा सयाजीरावांनी मला आता तिथे मारण्यासाठी आले होते तर काय होईल माहितीये का, तर आपली कोर्टामध्ये बाजू आता भक्कम होईल ना. यावरती सौमित्र म्हणतो, नाही नाही, असं काहीही होणार नाहीये. अवंतिका म्हणते, हो, कारण या केसचा आणि त्या केसचा काही संबंध नाहीये, उगाचच ते आपल्याला डिस्टर्ब करण्यासाठी हे सगळं करतायत. म्हणजे काही झालं तरी सुद्धा आपण चिडावं, आपण त्यांच्यावरती रागवावं किंवा आपण त्यांना या सगळ्यामध्ये आता काहीतरी चूक करावी हा त्यांचा हेतू आहे, म्हणून म्हणून आता ते हे सगळं काम करतायत. यावरती सारंग म्हणतो पण पण मग आपण काही गप्प बसायचं? यावरती ऋषिकेश म्हणतो मला सुद्धा सारंगचं म्हणणं पटतंय. आणि सारंग आणि ऋषिकेश यांचं एकच म्हणणं असतं की सयाजीरावांच्या विरोधात पोलीस कंप्लेंट करूया जेणेकरून या केसमध्ये मजबूती येईल. पण ऋषिकेश ला सारंगला आणि ह्याला दोघांना समजावून सौमित्र सांगत असतो सौमित्र सांगत असतो की नाही, हे चुकीचं आहे, आपण काही केलं ना तरी आत्ता आत्ता शांत बसणं हेच योग्य आहे, कारण आपण कितीही काही केलं तरी सुद्धा याचा आणि त्याचा काही संबंध नाही आहे. सयाजीराव या सगळ्यामधून पण सही सलामत सुटतील आणि काहीतरी आपल्याकडे पुरावा असेल, काहीतरी पुरावा असेल की ज्याच्यामुळे आपण आता जानकी वहिनीला निर्दोष सिद्ध करू. आणि दादा तुला मी श्रावणी सोमवारचं दाखवलं होतं ना ते सगळं, त्यामुळे माझ्या हातात काहीतरी आहे, म्हणूनच मी हे सगळं बोलत आहे की सध्या आपण शांत राहूया. जर का आपण सयाजीरावांच्या विरोधातच कंप्लेंट करण्याचा प्रयत्न केला तर तर मात्र आता काही झालं तरीसुद्धा तरीसुद्धा आपल्यालाच अडकायला होईल. माझ्यावरती विश्वास ठेव. ऋषिकेश म्हणतो तुझ्यावरती तर माझा माझ्या स्वतःपेक्षा जास्त विश्वास आहे. असं म्हटल्यावरती इकडे आता सयाजीराव म्हणतात काय ग ऐश्वर्या, म्हणजे त्यांच्याकडे कोणता तरी पुरावा तर तू आता ठेवला नाहीयेस ना? ऐश्वर्या म्हणते नाही डाडा, मी कोणताही पुरावा ठेवलेला नाहीये, मी त्या जानकीच्या आईला मारले आणि असं काहीतरी व्हिडिओ तयार केलाय की ज्याच्यामध्ये जानकीच्या आईला जानकीनेच मारले हे सिद्ध होईल. यावरती आता इकडे सयाजीराव म्हणतात पण जानकीच्या आईला कसं मारलंस, काय मारलंस? त्यावरती मग आता ऐश्वर्या सगळी कहाणी सांगायला लागते. ती पळून गेली होती, पळून गेली आणि त्यानंतर ती आता भेटण्याचा प्रयत्न करत होती ती म्हणजे आता जानकीला. जानकीला ज्या वेळेला भेटण्याचा प्रयत्न करत होती आणि त्यावेळेला ती आता आली होती ती म्हणजे घरी. मग त्याच वेळेला मी तिला पाहिलं, त्यानंतर मला लपून ती देवळात गेली. देवळात गेल्यावरती मी माझ्या माणसांना पाठवलं आणि देवळात ज्या वेळेला मी माझ्या माणसांना पाठवलं त्यावेळेला मग त्यांनी आता इकडे तिला किडनॅप केलं, किडनॅप करून लपवून ठेवली आणि तिला किडनॅप करून लपवून ठेवल्यावरती मग मात्र आता तिला मारली. यावरती सयाजीराव म्हणतात तू बघितलीस तिला मारली, तुझं काय झालं काय हे सगळं? यावरती ती म्हणते नाही नाही, माझ्या माणसांचा मेसेज मला आला होता, त्यांचा मेसेज आला होता आणि मेसेज आल्यावरती मग आता या सगळ्यामध्ये त्यांनी मला सांगितलं, पण पण मला अजून एक डाऊट आहे, म्हणजे काय माहिती आहे का, तर त्यांचा मला मेसेज आला होता पण त्यानंतर ती माणसं पण नाही भेटली आणि ती माणसं सुद्धा न भेटता मला ती काही बॉडी पण नाही भेटली. असं म्हटल्यावरती सयाजीराव म्हणतात इतका हलगर्जीपणा तू कसा काय करू शकतेस, हा हलगर्जीपणा तुझ्या अंगाशी नाही का येणार, वेडासारखं काहीतरी करू नकोस. अगं तू त्याची खात्री करून घ्यायला हवी होतीस की की या सगळ्यामध्ये आता नक्की काय घडलंय किंवा या सगळ्यामध्ये आता खरंच ती बाई मेले का, तिची बॉडी कुठे आहे, याची शहानिशा का नाही करून घेतलीस तू? यावरती मग मात्र ऐश्वर्या म्हणते नाही डॅडा, तसं काही गरज नाही वाटली मला. आणि त्यावरती सयाजीराव म्हणतात आणि मग जर का ती बाई अचानकपणे कोर्टात आली तर? यावरती ऐश्वर्या म्हणते असं शक्य होणारच नाहीये, ती बाई कोर्टात तर येणार नाहीये, पण मी असा कोणताही पुरावा मागे सोडला नाही की ज्याच्यामुळे जानकी या सगळ्यातून सुटेल. यावरती सयाजीराव म्हणतात नाही नाही, जरा ऐशू तुझ्याकडून चूकच झाली, तुझ्याकडून ही चूक झाली की तू या सगळ्यामध्ये आता तो तिची डेड बॉडी पाहायला पाहिजे होतीस, नाहीतर उगाचच अचानक कोर्टात ती आली तर जानकीच्या बाजूने केस पलटेल. यावरती ऐश्वर्या मात्र फुल टू कॉन्फिडन्स असते की काहीही झालं तरीसुद्धा तरीसुद्धा जानकीच्या बाजूने ही केस जाणार नाही, तिच्या हातात कोणताही पुरावा लागणार नाही, म्हणजे शंभर टक्के नाही. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे सयाजीराव म्हणतात ठीक आहे, बघूया आपण कोर्टात काय होतंय ते. इकडे तोपर्यंत अवंतिका सांगत असते, वहिनी तुम्ही काळजी करू नका आणि दादा तुम्ही एक्साइट होऊ नका, काही झालं तरी हेच हीच गोष्ट आता सयाजीराव आणि ऐश्वर्या आपल्याकडून करून घेण्याचा प्रयत्न करतायत आणि म्हणूनच म्हणूनच आपल्याला जरा तरी अलर्ट राहायला पाहिजे की काहीही झालं तरी ते आपल्याकडून जे करू पाहतायत ते आपण आपल्या पद्धतीने व्हायला द्यायला नको आहे. यावरती जानकी सांगायला लागते, हो मला सौमित्र भाऊजींवरती आणि अवंतिका जे काही बोलतायत त्या सगळ्यावरती आता पूर्णपणे विश्वास आहे, त्यामुळे त्यामुळे काही झालं ना तरीसुद्धा ते जे काही बोलतायत तसंच करायचं आहे. त्यावरती सारंग म्हणतो, पण वहिनी वहिनी आपल्या हातात पुरावा नसताना कोर्टात केस कशी काय उभी राहणार? यावरती ऋषिकेश म्हणतो, का तुमचा माझ्यावरती विश्वास नाही आहे का? मी तुम्हाला सगळ्यांना खात्री देतो की मी मी आता वहिनीला काहीही होऊ देणार नाहीये. मी वहिनीला या सगळ्यामध्ये निर्दोष निर्दोष सोडवून जोपर्यंत परत आणत नाहीये तोपर्यंत आता इकडे मी गप्प बसणार नाही, असं तो ठामपणे सांगायला लागतो. आणि त्याच्याकडे खरंच काहीतरी सी सी टी व्ही फुटेजमध्ये सापडलेलं असतं, त्याच्यामुळे तो आता इतका कॉन्फिडेंटली हे सगळं बोलत असतो. मग जानकी सांगते, काही झालं तरी आपण शांत राहायला पाहिजे, शांत राहूनच मग आता ऐश्वर्या आणि आता सयाजीराव यांचा काटा काढायचा आहे. यावरती ऋषिकेशला कुठेतरी जानकीचं म्हणणं पटतं आणि त्यानंतर जानकी सांगायला लागते, काहीही झालं तरीसुद्धा तरीसुद्धा आपल्याला या सगळ्यामध्ये आता निवांतपणेच विचार करायला पाहिजे. फायनली ऋषिकेशला पटतं, तो म्हणतो ठीक आहे सौमित्र, माझा कशाहीपेक्षा जास्त विश्वास तुझ्यावरती आहे, तू काही झालं तरीसुद्धा तरीसुद्धा या सगळ्यामध्ये आता जानकीला वाचवणार म्हणजे वाचवणार. आता कोर्टातच या ऐश्वर्याचा निकाल लावायचा. इकडे तोपर्यंत सयाजीराव ऐश्वर्याला सारखे बोलत असतात की मला असं वाटतंय काहीतरी चुकतंय ऐशू, म्हणजे आता जर काहीतरी मागे पुरावा राहिला असेल तर तू अडकशील. पण ऐश्वर्या ओव्हर कॉन्फिडन्स असते आणि ती सांगते नाही, काहीही पुरावा असा लागणार नाहीये की ज्याच्यामुळे ज्याच्यामुळे आता इकडे आपण अडकू. जर कोणी अडकणार असेल तर ती फक्त जानकी, जानकी आणि जानकीच अडकणार आहे. तुम्हाला या सगळ्यामध्ये चिंता करायची काहीच गरज नाहीये. काही झालं तरी सुद्धा त्या जानकीला त्या जानकीला मी आता सोडणार नाहीये. असं म्हटल्यावरती ऐश्वर्याला सयाजीराव म्हणतात, तू कॉन्फिडंट ओव्हर कॉन्फिडंटपणा करतेस. ऐश्वर्या म्हणते, नाही डॅडा, काही झालं तरी सुद्धा मी त्या तिला जरी मारलं नसतं तरी माझ्या माणसांवरती मला विश्वास आहे. ते कुठे गायब झालेत, काय गायब झालेत हे मला खरंच काही माहीत नाहीये, पण पण ते मला फसवणार नाहीत हे नक्की. आणि आत्ता जो माझ्याकडे माणूस आहे ना तो सुद्धा माझ्या आता मागावरती ठामपणे उभा आहे, असं ती सांगायला लागते. बरं, हे सगळं चालू असताना मग आता सयाजीराव म्हणायला लागतात, ऐशू हे बघ, आता कोर्टामध्ये नक्की काय होईल याच्याबद्दल आपल्याला माहीत. ऐश्वर्या म्हणते, पण मला माहिती आहे या जानकीला संपवल्याशिवाय मी आता गप्प बसणार नाहीये, असं ऐश्वर्या कॉन्फिडेंटली बोलायला लागते आणि कोर्टाची केस उभी राहते. ज्या वेळेला कोर्टामध्ये केस उभी राहते त्यावेळेला त्यावेळेला मग आता इकडे सगळेच जण कोर्टामध्ये हजर असतात. नक्की केसचं काय होणार? मग आता इकडे सांगायला लागतो सौमित्र की सांगा त्या दिवशी काय घडलं होतं हे तुम्ही डिटेलमध्ये सांगा. मग आता जानकी सांगायला लागते, हिने हिने माझ्या आईला म्हणजे आईने माझ्यासाठी पोहे आणले होते, त्या पोह्यामध्ये हिने कसले तरी नशेचं औषध टाकलं आणि नशेचं औषध टाकून हिने आता मला मला म्हणजे माझ्या आईपासून तोडण्याचा प्रयत्न केलेला आहे. असं म्हटल्यावर ती ऐश्वर्या सांगते अजिबात नाही, त्यावेळेला पोहे असे नव्हतेच. यावरती ती म्हणते पोहे नव्हते, मग काय होतं? ती सांगते शिरा होता. यावरती मग जानकी सांगायला लागते की शिरा होता हे तुला कसं कळलं? आणि इथेच ऐश्वर्या पूर्णपणे अडकलेली असते. ऐश्वर्याला आता इकडे बोलण्या बोलण्यामध्ये अडकवून सौमित्रने ही केस जिंकलेली असते. म्हणजे ऐश्वर्या तिकडे गेली होती हे आता जानकीने सिद्ध केलेलं आहे. यामुळे कोर्टामध्ये केस आता ऐश्वर्याच्या विरोधात पलटलेली आहे.